शेतकऱ्यांना पीएम किसान व नमो शेतकरीद्वारे मिळणार पाच हजार रुपये. पण शेतकरी मित्रांनो, अद्याप जर तुम्हाला ही माहिती आली नसेल तर तुम्ही चुकीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पीएम किसान व नमो शेतकरीद्वारे तुम्हाला एकोणीसवा व सहावा हप्त्याद्वारे पाच हजार रुपये मिळणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी की त्यांना अठरावा व सहावा हप्ता मिळाला नाही, तर त्यांच्यासाठी काय करायचं आहे ते लवकरात लवकर पाहून घ्या आणि लवकरात लवकर करा, जेणेकरून तुम्हाला एकोणीसवा व सहावा हप्ता लवकरात लवकर मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा व चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की पीएम किसान ही वर्षाला सहा हजार रुपये देते व नमो शेतकरी त्याच पार्श्वभूमीवर तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये देते. या दोन्ही योजनेपासून तुम्हाला वर्षाकाठी बारा हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, ही जे काही तुम्हाला आता येणारा एकोणीसवा व सहावा हप्ता आहे त्याद्वारे तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाच हजार रुपये का मिळणार ते समजत आधी पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान जे काही आपले उप माजी मुख्यमंत्री होते ते म्हणजे की एकनाथ शिंदे व तसेच आपले देवेंद्र फडणवीस जे की आता सध्या मुख्यमंत्री आहेत, ते दोघंही म्हणाले होते की नमो शेतकरी योजनेमध्ये आम्ही वाढ करण्यात येणार, कमीत कमी पाच हजाराची वाढ करण्यात येणार. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये पाच हजाराची तर वाढ नाही करण्यात आली, पण तीन हजाराची वाढ करण्यात आली. म्हणजे की तुम्हाला दर चार महिन्यात दोन हजार रुपये मिळत होते, त्या जागी आता दर चार महिन्यात तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार व ते योग्य ते शेतकऱ्यांना मिळणार, कारण की ज्या शेतकऱ्यांना पाचवा हप्ता मिळाला नाही त्यांना नाही मिळणार. तर पाचवा हप्ता मिळणार म्हणजे की का मिळाला नाही ते पण सांगणार आहे आणि सहावा हप्ता मिळण्यासाठी काय करावे लागणार ते पण सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, राहिला विषय आता पी एम किसानचा. तर पी एम किसान मित्रांनो, जी काही देशभरात दोन हजार रुपये दर चार महिन्यात मिळत होते तसेच मिळत राहणार आहेत. म्हणजे की पी एम किसानचे दोन व नमो शेतकरीचे तीन असे प्रकार करून तुम्हाला पाच हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राहिला विषय आता की पी एम किसानचा अठरावा हप्ता का मिळाला नाही व तसेच नमो शेतकरीचा पाचवा हप्ता का मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नव्हती व तसेच त्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक नव्हते त्या शेतकऱ्यांनाच हा हप्ता मिळाला नाही. व असे काही कागद त्यांचे डॉक्युमेंट्स आधार आपले पी एम किसानचा रजिस्ट्रेशनमध्ये कमी पडले होते, त्यामुळे नमो शेतकरी व पी एम किसानचे दोन्ही हप्ते मिळाले नव्हते व त्यात देशातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाले होते. आता ह्या न मिळाल्या शेतकऱ्यांना काय करायचं, तर लवकरात लवकर जी काही के वाय सी आहे ती करून घ्यायची आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, पी एम किसान नमो शेतकरी या दोन्ही योजनेसाठी के वाय सी बद्ध के वाय सी बंधनकारक केलेली. बरेचसे शेतकरी म्हणतात की हा बऱ्याच जरा ऐकले आम्ही, बऱ्याचशा केली, पण ज्या शेतकऱ्यांनी केली नाही त्यासाठी सांगत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, के वाय सी केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर जे काही पी एम किसान व नमो शेतकरीचा जे काही संक्रांतीच्या नंतर तुम्हाला हप्ता मिळणार आहे, तर शेत मित्रांनो, संक्रांतीच्या नंतर एकोणीसवा व सहावा हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. त्याचबरोबर आता शेतकरी मित्रांनो, राहिलेला मुद्दा म्हणजे की पाच हजार रुपये मिळणारच आहेत, पण कधी मिळणार तर ते मित्रांनो संक्रांतीनंतर म्हणजे की संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीच्या दिवशी तुम्हाला पी एम किसान व नमो शेतकरीचे पाच हजार रुपये मिळून जातील. शेतकरी मित्रांनो, अद्याप जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल लवकरात लवकर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व तसेच तुम्हाला नेहमीच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की जे काही पी एम किसान व नमो शेतकरीची महत्त्वपूर्ण माहिती आहे ती संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आपला हेतू इतकाच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांचे हित व्हावं व भले व्हावं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.